नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले प्रश्न उत्तरे आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. भारतीय पुरुष हॉकी संघाने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत कोणते पदक जिंकले आहे? कांस्य पदक जिंकले आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भालाफेकमध्ये सुवर्णपदक जिंकणारा अर्शद नदीम कोणत्या देशाचा खेळाडू आहे? पाकिस्तान या देशाचा खेळाडू आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारताच्या नीरज चोप्रा याने कोणते पदक जिंकले आहे? रौप्य पदक जिंकले आहे. महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगडावरील कंदील पुष्प वनस्पतीच्या नव्या प्रजातीला कोणाचे नाव देण्यात आले आहे? छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव देण्यात आले आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये समारोपाच्या सोहळ्यात भारताची ध्वजवाहक म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? पॅरिस ऑलिम्पिकमध्ये समारोपच्या सोहळ्यात भारताची ध्वजवाहक म्हणून मनु भाकर यांची निवड करण्यात आली आहे. बांगलादेशात कोणाच्या नेतृत्वाखाली हंगामी सरकार स्थापन होणार आहे? बांगलादेशात डॉक्टर मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखाली हंगामी सरकार स्थापन होणार आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये बॅडमिंटन स्पर्धेत उपांत्य फेरीत पात्र ठरणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? लक्ष्य सेन हा खेळाडू ठरला आहे. केंद्र सरकारने कोणत्या राज्यातील आदिचुंचनगिरी अभयारण्याला मोर अभयारण्य म्हणून घोषित केले आहे? केंद्र सरकारने कर्नाटक राज्यातील आदिचुंचनगिरी अभयारण्याला मोर अभयारण्य म्हणून घोषित केले आहे. भारतात कधीपासून सात ऑगस्ट रोजी राष्ट्रीय हातमाग दिन साजरा करण्यात येतो? भारतात दोन हजार पंधरापासून सात ऑगस्ट रोजी राष्ट्रीय हातमाग दिन साजरा करण्यात येतो. भारत आणि कोणत्या देशादरम्यान उदार शक्ती दोन हजार चोवीस या वायुसेना अभ्यासाचे आयोजन करण्यात आले आहे? भारत आणि मलेशिया या देशादरम्यान उदार शक्ती दोन हजार चोवीस या वायुसेना अभ्यासाचे आयोजन करण्यात आले आहे. खालीलपैकी कोणत्या राज्याने लॉजिस्टिक धोरण दोन हजार चोवीसला मान्यता दिली आहे? खालीलपैकी महाराष्ट्र राज्याने लॉजिस्टिक धोरण दोन हजार चोवीसला मान्यता दिली आहे.
अमेरिकेचा धावपटू नोहा लाइल्सने अवघ्या नऊ पॉईंट सातशे चौऱ्याऐंशी सेकंदात पुरुषांच्या शंभर मीटर शर्यतीत कोणते पदक जिंकले आहे? अमेरिकेचा धावपटू नोहा लाइल्सने अवघ्या नऊ पॉईंट सातशे चौऱ्याऐंशी सेकंदात पुरुषांच्या शंभर मीटर शर्यतीत सुवर्णपदक जिंकले आहे. कोणत्या I I टीने भारतीय सैनिकांसाठी नवीन तंत्रज्ञानावर आधारित बूट तयार केले असून त्यामधून चालताना वीज निर्मिती होते? I I T इंदोरने भारतीय सैनिकांसाठी नवीन तंत्रज्ञानावर आधारित बूट तयार केले, त्यामधून चालताना वीज निर्मिती होते. भारत सरकारने सुरू केलेल्या पहिल्या विज्ञान रत्न पुरस्कारासाठी कोणाची निवड करण्यात आली आहे? भारत सरकारने सुरू केलेल्या पहिल्या विज्ञान रत्न पुरस्कारासाठी गोविंदराजन पद्मनाभन यांची निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाने मंजुरी दिलेल्या लॉजिस्टिक धोरणांतर्गत राज्यात कोठे इंटरनॅशनल लॉजिस्टिक पार्क उभारण्यात येणार आहे? महाराष्ट्र शासनाने मंजुरी दिलेल्या लॉजिस्टिक धोरणांतर्गत राज्यात नवी मुंबई येथे इंटरनॅशनल लॉजिस्टिक पार्क उभारण्यात येणार आहे. People's education society P E S तर्फे दिला जाणारा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला गौरवण्यात आले आहे? धनंजय दातार यांना गौरवण्यात आले आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारतीय महिला कुस्तीपटू विनेश फोगटला किती किलो वजनी गटात अपात्र ठरवण्यात आले? पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारतीय महिला कुस्तीपटू विनेश फोगटला पन्नास किलो वजनी गटात अपात्र ठरवण्यात आले. मिस वॉटर लिली दोन हजार चोवीस स्पर्धा कोणत्या देशात पार पडली आहे? मिस वॉटर लिली दोन हजार चोवीस स्पर्धा फिलिपाईन्स या देशात पार पडली आहे. नंदिनी सहकार योजना कोणी सुरू केली आहे? नंदिनी सहकार योजना एन सी डी सीने सुरू केली आहे. कोणत्या राज्य सरकारने आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांसाठी उपस्थिती पोर्टल लॉन्च केले आहे? झारखंड राज्य सरकारने आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांसाठी उपस्थिती पोर्टल लॉन्च केले आहे. क्वाईट इंडिया मुवमेंट डे कधी साजरा करण्यात येतो? क्वाईट इंडिया मुवमेंट डे आठ ऑगस्ट रोजी साजरा करण्यात येतो.
South Africa S A twenty cricket लीगमध्ये खेळणारा कोण पहिला भारतीय खेळाडू ठरणार आहे? South Africa S A twenty cricket लीगमध्ये खेळणारा दिनेश कार्तिक हा पहिला भारतीय खेळाडू ठरणार आहे. भारतीय वायुसेनेने खालीलपैकी कोणत्या मिसाईलच्या उत्पादनाला मान्यता दिली आहे? भारतीय वायुसेनेने समुद्र मार्क वन या मिसाईलच्या उत्पादनाला मान्यता दिली आहे. डिसास्टर रिस्क मॅनेजमेंटसाठी विमा लागू करणारे कोणते राज्य देशातील पहिले राज्य ठरले आहे? नागालँड हे राज्य पहिले राज्य ठरले आहे. गोवा विधानसभेत अनुसूचित जमातीला आरक्षण देण्यासाठीचे विधेयक कोणी लोकसभेत सादर केले आहे? गोवा विधानसभेत अनुसूचित जमातीला आरक्षण देण्यासाठीचे विधेयक अर्जुन राम मेघवाल यांनी लोकसभेत सादर केले आहे. फिजी देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? फिजी देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने द्रौपदी मुर्मू यांना सन्मानित करण्यात आले आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.